रयतेचे राजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती सव्वीस जून रोजी सर्वत्र साजरी होतीये. या राजाचे विचार नव्या पिढीनं पुढे न्यावेत असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. शाहू स्मारक भवनमध्ये आयोजित चित्रप्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीचं नियोजन जिल्हा प्रशासन तसंच विविध व्यक्ती संघटनांच्या वतीनं युद्ध पातळीवर सुरू आहे. या जयंतीचं औचित्य साधून राजर्षी शाहू विचारमंचच्या वतीनं शाहू स्मारक भवनमध्ये राजर्षी शाहूंच्या जीवनावर आधारित छायाचित्रांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. चोवीस जूनपर्यंत हे प्रदर्शन चालणार आहे. या प्रदर्शनात पंच्याऐंशी छायाचित्र आहेत. यामध्ये प्रामुख्यानं Kolhapur जिल्ह्यातील शाहू स्मृती स्थळ आणि स्मारकांचा समावेश आहे. प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते आणि पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील, मराठा महासंघाचे नेते वसंतराव मुळीक यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. हे चित्र प्रदर्शन नव्या पिढीला प्रेरणादायी ठरेल, तसंच नव्या पिढीनं सुद्धा राजर्षी शाहूंच्या पुरोगामी आणि समतेच्या विचारावर वाटचाल करावी असं आवाहन जिल्हाधिकारी येडगे यांनी केलं. यावेळी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत, शशिकांत पाटील, अवधूत पाटील, माजी नगरसेवक अशोक भंडारे, अनिल कदम, गणी आजरेकर, शंकरराव शेळके, दिलीप सावंत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.